हॅलो, मी सायली तुमच्या सगळ्यांचं आपल्या Hello Sayali चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुम्ही लास्ट टाईमचा व्लॉग बघितलाच असेल की त्यामध्ये मी सांगितलेलं की मम्मी फिरायला जाणार आहेत आणि तुम्ही बघितलं की घरापासून एअरपोर्टपर्यंतचा प्रवासही कसा झाला. खूप हसत खेळत मजा मस्ती करत आम्ही एअरपोर्टपर्यंत गेलो. मम्मींना आणि मावशींना तिकडे टाटा बाय बाय करायला गेलो, त्यांना टाटा बाय बाय केलं आणि आम्ही तिकडून निघालो. तर त्यांना सोडायला अहिल्या, मी आणि अहिल्याचे नाना गेलेलो आणि त्यांना तिकडे ड्रॉप केल्यानंतर आम्ही तिकडून निघालो आणि आम्ही दादरलाच म्हणजे पोचत होतो, गाडीमध्येच होतो. तेवढ्यात आम्हाला कॉल आला की flight miss झाली आहे. म्हणजे आम्ही तर एकदम शॉक झालो, घेत नाही आहेत म्हणतायत, flight miss झाली आहे, आता काय करायचं. आम्ही पण फुल टेन्शनमध्ये, ते पण फुल टेन्शनमध्ये आले आणि संचितलाही खूप टेन्शन आलं, कारण त्याची जबाबदारी होती एवढ्या सगळ्यांना घेऊन जायची. त्याच्या 3 आजी आणि त्याची मम्मी या चौघींना घेऊन तो निघाला होता. पण पुढे काय, flight miss झाली आहे. 15 मिनिट्स आम्हाला लेट झालेलं तिथे पोचायला. मग त्यांनी काही घेतलं नाही. मग दुसरी फ्लाईट शोधायची. तर संचितला पण खूप घाम आला, तो टेन्शनमध्ये आला आणि <laughs> सगळेच थोडे टेन्शनमध्ये आले, इवन आम्ही पण. आणि <laughs> मग त्याच्यानंतर त्याने खूप धावपळ केली, पळापळ केली, इकडे जाऊन ह्याच्याशी बोल, तिकडे जाऊन त्याच्याशी बोल, असं करत त्याने फायनली दुसरे फ्लाईट्सचे तिकीट्स बुक केले आणि ती फ्लाईट होती 7:30 वाजता. तर आम्ही दुपारीच त्यांना सोडवायला गेलेलो. मग एवढं दुपारपासून ते 7:30 वाजेपर्यंत करायचं काय? मग ते तिथेच जरा वेळ फिरले आणि त्यांना खूप भूक लागलेली, म्हणून मग त्यांनी घरातून जे काही जेवण बनवून नेलेलं तेच थेपले वगैरे नेले होते, भाजी भाकरी नेलेली, चटणी नेलेली. तर इतकं छान आणि घरगुती जेवण ते तिथे एअरपोर्टवर जाऊन जेवले. खूप छान वाटलं त्यांनासुद्धा. आणि एअरपोर्टवरती त्यांनी काहीही विकत न घेता चक्क घरातलं जेवण जेवले. आणि आमच्या घरातल्यांना मुळातच असं बाहेरचं जेवण आवडत नाही, टेस्टही आवडत नाही बाहेरच्या जेवणाची जास्त. एकदम साधं जेवण जेवायला आवडतं सगळ्यांना. भाजी चपाती किंवा भाजी भाकरी असंच आमचं रेग्युलर जेवण असतं. भाकरी तर रोज असते जेवणामध्ये. तिथे ते सगळे मस्त पोटभर जेवले, तिथे थोडा टाईम स्पेंड केला, ती गप्पा गोष्टी केल्या खूप साऱ्या. आणि मग 7:30 वाजता त्यांची फ्लाईट होती. मग 7:30 वाजता ते फ्लाईटने गेले वाराणसीला. म्हणजे फक्त एअरपोर्टवरच नाही तर पूर्ण प्रवासामध्ये सुद्धा मम्मींनी जास्त बाहेरचं काही खाल्लेलं नाही आहे. बाहेरचं इन the sense रोटी किंवा भाजी बाहेरची अशी रेस्टॉरंटमधली, तर मम्मींना ते अजिबात आवडत नाही. मम्मी कुठे लग्नाला जरी गेल्या ना तरी बाहेरचं जास्त खात नाही, त्यांना नाही आवडत आणि त्यांना ॲसिडिटी पण होते. मग त्या पूर्ण प्रवासामध्ये काय खायच्या, आम्हाला पण मोठा प्रश्न होता, मम्मी काय खायचे पूर्ण प्रवासामध्ये. ज्या रेस्टॉरंटमध्ये गव्हाची चपाती मिळायची तिथेच फक्त मम्मी जेवायच्या आणि बाकी ठिकाणी त्या ताक घ्यायच्या किंवा लस्सी घ्यायच्या, सलाड घ्यायच्या, असंच असायचं त्यांचं. काकडी, गाजर, टोमॅटो हे सगळं खायच्या त्या, फक्त फ्रूट्स खायच्या. जास्त बाहेरचं त्यांना आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण प्रवासामध्ये असंच सगळं खाल्लेलं. आणि आमच्या ताईंनी चक्क तिकडून आल्यानंतर घरी येऊन झणझणीत भाजी आणि भाकरी खाल्लेली. त्यांना असं झालेलं कधी घरी जाते आणि कधी घरचं जेवण जेवते.
कारण बाहेरचं जेवण एक दिवस ठीक वाटतं, 2 दिवस ठीक वाटतं, पण जर कंटिन्युअसली आपण आठवडाभर खातोय तर मग ते खावंसं नाही वाटत, नंतर नंतर इच्छा उडते. तर त्यांचं असं सगळं झालेलं. आणि नंतर ते तिकडे पूर्ण प्रवासामध्ये फक्त देवांचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. पण काही ठिकाणी असं झालं की तिकडे त्यांना व्हिडिओज क्लिक करून दिलेले नाही आहेत, मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये व्हिडिओज काढून देत नाहीत. तर मग त्यांचे मोबाईल्स बाहेर असायचे, लॉकरमध्ये असायचे. त्याच्यामुळे जेवढे काही क्लिप्स त्यांनी शूट केलेत ते सगळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे ते अयोध्या, मथुरा, गोकुळ, वृंदावन इकडे सगळे गेलेले, दिल्लीला गेले होते. तर ते सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसेलच कुठे कुठे गेलेले. मी थोडे थोडे शॉर्ट्स जे त्यांनी शूट केलेत त्या सगळ्याचा एक व्लॉग बनवला आहे आणि तोच व्हिडिओ तुम्हाला आता बघायला मिळणार आहे इथून पुढे.
अरे इकडे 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 इकडे.
बघितलं का? चला.
चला, येऊ द्या येऊ द्या. कसं वाटतंय तुम्हाला आता?
आता बरं वाटतंय.
खूप छान वाटतंय, काशीतच आल्यासारखं वाटतंय.
तुम्हाला?
आम्हाला पण काशीत आल्यासारखं वाटतंय.
तुम्हाला आजी कसं वाटतंय?
यांना आई
आम्हाला वाटतंय वाराणसीत आलो, वाराणसी.
आताशी सुरुवात आहे, हे तर सुरुवात आहे बाबू.
बाकी पिक्चर बाकी आहे. घे आजीला बरी वाटतंय. काय नाद नाही करायचा आमचा.
आता आम्ही गायघाटला चाललोय, म्हणजेच गंगा स्नान. पवित्र अशा गंगेमध्ये आता आम्ही आंघोळ करणार आहोत आणि तिथूनच मग पुढे भोवतीने फिरणार आहोत. तर आम्ही नदीच्या त्रिवेणी संगम जिथे होतोय ना तिथे चाललेलो आहे आता. असं आम्ही तिथे जाऊन पाया पडणार, हे फुले घेतल्यात, प्रसाद घेतला, तिथे सोडणार आणि येणार. हे होडीवाले ना तिथे खूप काय काय पैसे सांगतात ना, जरा सांभाळून यांच्यापासून.
आता आम्ही चाललोय आता तीन नद्याचा संगम पाहायला.
चप्पल इधर.
तर आम्ही आमचा आजचा प्रवास तुम्हाला शेअर करत आहोत. आणि याच्या आधीही आम्ही काशीमध्ये 2 दिवस खूप छान प्रकारे आमचा प्रवास झाला, खूप छान दर्शन झालं. श्री शिवशंकराचे खूप छान मंदिर आहेत आणि अगदी 2 वेळा 2 दिवस आम्ही खूप छान दर्शन घेतलं, खूप छान फिरलो, खूप मस्त एन्जॉय केली. आणि आज सकाळी 7 वाजता आम्ही काशी इथून निघालो अयोध्येला जायला. तर अयोध्येला जाता जाता मध्येच प्रयागराज असं ठिकाण आहे आणि तिथे 3 नद्यांचा संगम होतो.
प्रयागराजमध्ये आल्याच्या नंतर त्रिवेणी संगमावरती पोहोचलो, बोटीत बसलो, तिथं आंघोळी वगैरे केल्या, पूजा केली आणि नंतर
आणि छान असं दर्शन घेतलं. आम्ही नदीमध्ये ना आम्ही बिलकुल आंघोळ करायच्या ह्या दृष्टीने आलोच नव्हतो, कारण आम्हाला माहितीच नव्हतं की तिथे आंघोळ करून देतात किंवा आपल्याला आंघोळ करायच्यात असं आम्हाला बिलकुल कल्पना नाहीये. आम्ही घरातून आंघोळ करून निघालो सकाळी 7 वाजता आणि तिथे येऊन आम्हाला राहावे ना, आम्ही एवढं उत्साही झालो की आम्ही डुबकीच मारली.
इतक्या पाण्यात.
हो, त्रिवेणी संगम अशा 3 नद्यांच्या संगम मध्ये आम्ही चौघींनीही आंघोळी केल्या आणि कपडे न बदलता तशाच ओल्या कपड्यावर आम्ही आता अयोध्येला निघालेलो आहे. आणि आमचे कपडे आता पूर्णपणे सुकलेले आहेत आणि आमचा प्रवास खरंच खूप छान होते. आम्हाला ड्रायव्हरही खूप चांगले भेटले आणि काशीमध्ये सुद्धा आमचा प्रवास खूप छान झाला. तिथे सुद्धा आम्हाला ते न्यायला आलेले, तिथून परत काशीमध्ये आणलं त्यांनी आम्हाला. आणि आता अयोध्येला सुद्धा आम्हाला तीच गाडी आहे. आता आम्ही अयोध्येला 5:30 वाजता पोहोचणार आहे, ते आम्हाला अयोध्येला सोडणार.
बोलो राधे राधे.
आम्ही चाललेलो आहे बरसाना इथे. बरसाना म्हणजे जिथे श्रीकृष्ण, राधा, गवळणी सगळे असे होळी खेळायचे तिकडे चाललेलो आहे. आता खूप मोठी गर्दी आहे.
எந்த கோயிலுக்கு போயிட்டே இருந்து அப்படின்னு சொல்லிட்டு அப்படியே வாங்க வாங்க சாமி வாங்க.
हे शिवशंकरा, तुझ्या कृपेने यश कीर्तीचा बहरू येऊ दे घरा. ओम भू शिवशंकरा.
आता अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. खूप समाधान वाटलंय, आनंद वाटलाय. गर्दी वगैरे काही नव्हती जास्त, त्याच्यामुळे व्यवस्थित दर्शन झाले. खूप आनंद वाटला. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय.
हरणाला आम्ही आमच्या हाताने हाताने भरवता येते हाताने. नाही बाबा,
अरे चावत नाही ते.
नाही चावत. खूप छान वाटते बघा. राणीबागमध्ये हरणं लांब पळतात आणि इथे गोकुळमध्ये जिथे श्रीकृष्णजी गायांना चारत होते त्यांच्या पुढेच हे असं हरणाचा कळप आहे. खूप छान आहेत हरणं. त्यांना खायला घातलं की ते अगदी आपल्या हातातलं खातात.
तर असा झाला त्यांचा प्रवास आणि देवदर्शनसुद्धा त्यांनी खूप एन्जॉय केलं आणि त्यांनाही खूप छान वाटलं, खूप समाधानी झाल्यासारखं वाटलं. मंदिरामध्ये जाऊन खूप प्रसन्न वाटत होतं. त्यांच्या रिॲक्शन्स खूप छान होत्या आल्यानंतर. ते जाऊन खूप दिवस झाले, पण व्हिडिओ एडिट करायला मला टाईम मिळत नव्हता, म्हणून मग आत्ता एवढ्या लेट व्हिडिओ टाकतोय आम्ही. तर असं झालं सगळं त्यांचं देवदर्शन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.